श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि देवघर क्लीन करणार आहे. त्याचबरोबर आज तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. खूप दिवसापासून बनवण्याचा विचार करत होते, फायनली आज बनवते. झालेलं आहे माझा आणि आता अर्धी मी म्हणजे आता पूर्ण रेसिपी कंप्लीट होणार तर असं आहे. आणि इथे आपले स्वामी, आज गुरुवार आहे त्यामुळे देवघर क्लीन करण्याचं आहे. इथे आपले स्वामी, सकाळी सकाळी मी लवकरच सुरुवात केलेली आहे कारण का मला रेसिपी पण बनवायची आहे. म्हणजेच आंबा, काय बोलू शकते मी, आंबा पुरणपोळी, आंबा बटाट पुरणपोळी. तर बटाट्याची पुरणपोळी बनवतात हे मी ऐकून होती, मनात होतं कधीतरी ट्राय करेल, पण कधी बनवलंच नाही. कशी होणार आहे, कशी लागणार आहे मला माहीत नाही. मी एक भाग तयार करून ठेवलेला आहे पुरणाचा. आता वरचं जे पीठ असतं ते आणि पुरणपोळी लाटल्यानंतर काय होतं, टेस्ट कशी लागते हे मी तुम्हाला सांगणार, कारण का माहीत नाही कशी लागणार ते. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट यानंतर देवघर झाल्याच्या नंतर डायरेक्ट पूर्ण काल रात्री मी काय काय केलं आणि आज काय काय करणार आहे हे सगळी रेसिपी शेअर करेल. तर आज गुरुवार आहे आणि दर गुरुवारी मी देवघर माझा क्लीन करत असते, त्याचबरोबर सोमवारी आणि कोणता सणवार असेल तेव्हा. आणि ह्याबद्दलचे भरपूर सारे व्हिडिओसुद्धा माझे आहेत. इथे देवघर पूर्ण क्लीन झालं, सगळं छान आसन वगैरे अंथरलं का मी देवांच्या मूर्त्यांना ना गंध वगैरे लावते. तर इथे ना मी आज देवींना छान असं मळवट भरून घेतलेलं, बऱ्याच वेळा वेळ असेल तसं करते. त्यानंतर स्वामींची सेवा, स्वामींच्या मूर्तीला छान गंध वगैरे लावलं, व्यवस्थित त्यांना अत्तर वगैरे लावलं, त्यांना छान वस्त्र घातलं, अगरबत्ती ओवाळली, दिवे वगैरे, दिवा लावूनच पूजा करावी नेहमी हे मी सांगते. त्यानंतर ना फुलं आणलेली आणि गजरे आणलेले तर ते देवाला वाहून घेते. जोपर्यंत आपण देवघर वगैरे क्लीन करतो ना तोपर्यंत फुलं सगळी धुवून निथळत ठेवायची, मस्त निथळतात आणि मग ती आपण देवाला वाहू शकतो. म्हणजे धुवूनच फुलं देवाला व्हायची. तर अशा प्रकारे आजची सेवा सुंदर केलेली. तर अशा प्रकारे सुंदर स्वामींची सेवा इथे झालेली आहे. आणि श्रियालसुद्धा उठलेला आहे, तर त्याचंसुद्धा आवरते. आणि आणि पोळी बनवते जी तयारी करून घेतली तुम्ही त्याचं पूर्ण बघा आता. तोपर्यंत मी माझी कामं आवरते आणि मग पुढची जी प्रोसेस आहे ती डायरेक्ट तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणजे तुम्ही पोळीच पूर्ण बघा. इथे आपले स्वामी अशा प्रकारे सुंदर सेवा झालेली, छान वाटतं. आणि जेव्हा गुरुवारी मी छान असं देवांना सजवते, मंदिर सजवते, सोमवारीसुद्धा, तर ना त्या दिवशी ना खूपच म्हणजे म्हणजे मी सांगू शकत नाही किती सुंदर वाटतं. कारण का ना फ्रेश फुलं मी जरी मी स्नान नाही घातलं ना तरी मी फुलं खराब झाल्या झाल्या लगेच काढते. कधीच खराब फुलं ठेवायची नाही देवाच्या अंगावर, लगेच काढून घ्यायची, दुसऱ्याच दिवशी काढायची. पण तरी असतील फ्रेश तर ठेवू शकतो आपण, पण जास्त नाही ठेवायची, काळी पडेपर्यंत नाही ठेवायची. आणि जेव्हा आपण फ्रेश फुलं वाहतो ना त्यांचा जो सुगंध असतो तो आपल्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट, आपल्यासाठी चांगला असतो. देवांना आपण वाहतो, मूर्तिरूप देव आहे, पण तो आपल्याला चांगला असतो. तर आपण आता तेवढं गजरे वगैरे घालत नाही. मी तर एवढे गजरे असतात ना तरी क्वचितच कधीतरी गजरा घालते, खूप गजरे असतात आमच्याकडे. पण आपल्या देवांना वगैरे वाहते ना तर इथे आज आम्ही असतो हॉलमध्ये, तर आम्हाला छान असा त्याचा ना सुगंध येत असतो. तर असं. आणि इथे मी चला पोळीची पूर्ण रेसिपी बघा, पूर्ण होईपर्यंत तुम्हाला दाखवते. तोपर्यंत श्रियाळ घरातली कामं आणि जेवण सगळं बनवते आणि कंटिन्यू पुरणपोळी तुमच्याबरोबर शेअर करते. चला श्रियाल, काय बोलायचं आहे तुला? काय बोलायचं आहे? तर श्रियाल दाखवते. हा बघा श्रियाल, हाय कर. सायकलवर बसले, आंघोळ झाली नाही अजून त्याची. हाय कर, कर हाय हाय. बाप्पाला कोणी छान छान केलं? बाप्पाला कोणी केलं छान छान बाप्पाला? पपले नाही नाही नाही, पपले कोणी घातले? या. तर याचा आवरते आणि मग भेटते. तर अर्धी पुरणपोळीची तयारी मी रात्रीच केलेली, त्यासाठी इथे बटाटी घेतलेली आहेत. म्हणजे कोणताही बेस पाहिजे ना तर इथे बटाट्याचा बेस पाहिजे. आता आंब्याच्या प्रॉपर होऊ शकत नाही म्हणून आपण बटाट्याचा बेस करतो आहे. बटाट्याची सेपरेट पुरणपोळीसुद्धा होते, पुढे सांगतेच. तर बटाटी अशा प्रकारे उकडायचे आहेत का त्यांना आपल्याला पाण्यामध्ये नाही ठेवायचे, डायरेक्ट आपल्याला वाफेवर ठेवायचे. आता कुकरमध्ये ठेवली तरी चालतील, फक्त कुकरमध्ये आपण डब्यामध्ये उकडायची, कुकरमध्ये पाणी ठेवायचं, डब्यामध्ये नाही ठेवायचं. तर 2 सीटांमध्ये उकडून जातील. आता अशा प्रकारे आपल्याला ही बटाटी उकडून घ्यायची आहेत. साधारण 20-25 मिनटामध्ये उकडतात वाफेवर मीडियम गॅसवर. तर अशा प्रकारे आपण बटाटे उकडून घेऊया.
आणि त्याचबरोबर मँगोची पुरणपोळी आहे, तर आंबे पाहिजेच. तर आंबे इथे मी घेतलेले 4 आंबे घेतलेले, मोठ्या साईजचे आहेत हापूस आंबे. हापूस आंबा घ्याल ना, म्हणजे हापूसच घ्या, त्याच्याने ना सुगंध छान येतो पोळीला आणि रंगसुद्धा छान येतो. तर पाण्यात थोडा वेळ ना मी आंबे अशा प्रकारे धुवून तशीच ठेवून दिलेली जोपर्यंत बटाटे उकडत नाही. आणि इथे बघू शकता, कारण का मी कामसुद्धा करत होती आणि हे रात्रीचं मी पुरण बनवून ठेवलेलं. बटाटे किती सॉफ्ट उकडलेली आहेत वाफेवर तुम्ही बघू शकता. आता इथे मी बटाटे उकडून मग काम केलं आणि त्यानंतर मग आंब्याचं करायला आली, नाही तर एकदमच करू शकतो आपण हे कामसुद्धा. तर आंब्याचं गर आपल्याला पाहिजे बेसिक, तर आंब्याचं गर इथे मी काढून घेते अशा प्रकारे, तुम्हाला शक्य होईल तसं काढू शकता. आणि बाकीचं जे बाटा वगैरे येते आम्ही आम्हाला खायला ठेवलेलं आणि गर फक्त मी घेत होती साईडचं. तर अशा प्रकारे 4 आंब्यांचं गर मी काढून घेतलं. तर आंबे मोठे असल्यामुळे आणि छान असं मासाळ असल्यामुळे ना भरपूर सारा गर निघालेला. तर पूर्ण गर अशा प्रकारे मी काढून घेतलं 4 आंब्यांचं, बाट्यांचं वगैरे नाही घेतलं, फक्त आंब्यांचं. आणि ह्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलं, पाणी वगैरे नाही घालायचं, असंच वाटून घ्यायचं. आता हे आपलं मँगो पल्प तयार झालेलं आहे, ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. तर पूर्ण अशा प्रकारे काढून घेते. आणि मला एक आठवलं, श्रियाल जागा होता ना, तर मी काय केलं, थोडंसं गर होतं ह्याच्यामध्ये आपण दूध घालून मँगो शेक पण बनवू शकतो, पण मी श्रियालला खाण्यासाठी बनवत होती. इथे मी चपाती थोडीशी उरलेली होती ना, त्याच्यामधनं अर्धी चपाती घातली छान, आणि मग त्यामध्ये थोडीशी साखर घातली, एकदम थोडी घातली, आणि नंतर त्याच्यामध्ये वाटून घेतल्यावर थोडंसं दूध घातलं, एकदा वाटून घेतलं आणि मग थोडं दूध घातलं, तर छान अशी चपाती भारी लागत होती. मी सुद्धा थोडीशी खाल्लेली, मस्त तयार झालेली. आणि दूध नुसतं साखर घालून मँगो शेकसुद्धा देऊ शकतो किंवा आपण सुद्धा खाऊ शकतो. तर उरलेलं म्हणजे त्याचं काय करायचं, तर ते तसेच वेस्ट जाऊ नये, कारण का ते पुरणपोळीला लागणार नाही आहे. आता बघू शकता बटाटे मी ना थंड झाल्यावर पूर्ण त्याची सालं काढून घेतली. त्यानंतर आपण मँगो पल्प तयार केले ना, त्याला आपण शिजवून घेणार आहोत पहिले, म्हणजे त्याच्यामध्ये जे मॉइश्चर थोडंफार पाणी असतं ते निघून जाण्यासाठी अगोदर आपण हे पल्प शिजवून घेणार आहोत. तर लो गॅसवर पॅन ठेवले आणि त्याच्यामध्ये हे मोठं बाऊलभर पल्प मी घातलेलं आहे मँगोचं, आणि हे आपल्याला अशाच प्रकारे छान त्याचं पाणी निघून जाईपर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये जो मॉइश्चर असेल तो निघून जाईपर्यंत ठेवायचं आहे. आता इथे ना बटाटे मी किसून घेत आहे. किसून झाल्यावर एकदा ना पुरणाच्या चाळणीतनं सुद्धा काढा असं मी तुम्हाला सांगेल, कारण का मी केलं नव्हतं, पण बटाट्याचे थोडेसे पीस राहतात, मग ते पुरणपोळीच्या मध्ये येतात, म्हणून पुरणाच्या चाळणीतनं अगोदरच काढा. आता आपलं इथे बघू शकता बारीक गॅसवर एकदम ठेवलेलं ना, म्हणून करपत वगैरे नाही, म्हणून बारीक गॅसवरच मँगो पल्प शिजवायचा. थोडासा शिजल्यावर त्याच्यामध्ये आपण साखर घातली, जेवढी पुरणपोळीला लागेल तेवढी. आता मी एक वाटी भरून घातली, छान गोड व्हायला पाहिजे. आणि गॅस बघू शकता एकदम लो आहे. आता मँगो पल्पचं थोडंसं मॉइश्चर निघून गेलेलं आहे, तर मी दुसऱ्या साईडच्या गॅसवर शिफ्ट केलं आणि इथे मी बटाटा भाजून घेते तुपावर. साधारण 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं, त्याच्यावर आपला हा बटाटा आहे मॅश केलेला तो चांगला परतून घ्यायचा, कारण का त्याच्यामध्ये सुद्धा थोडंफार पाणी असतं ते निघून जातं आणि बटाट्याला एक वेगळा वास असतो.
तो सुद्धा भाजल्याच्या नंतर कमी होतो. आणि आपण याच्यामध्ये वेलची जरूर घालायची जास्त प्रमाणात, म्हणजे तो बटाट्याचा वास येत नाही. आता इथे मँगो पल्प तयार झालेला आहे पूर्ण आणि ड्राय बघू शकता किती केलेला आहे. तर अशाच प्रकारे मँगो पल्प ड्राय केला ना तो आपण कोणत्याही पदार्थामध्ये वापरू शकतो, म्हणजे आईस्क्रीममध्ये, श्रीखंडमध्ये. बऱ्याच जणांना आम्रखंड बनवताना कच्चाच आंबा घालतात, अजिबात घालू नका. मी एकदा घातलेला तर ना एक दिवसानंतर दुसऱ्या दिवशी ना त्याचा टेक्स्चर आणि ते त्याचं टेस्टच चेंज होऊन जाते. म्हणून मँगो पल्प घालायचा असेल तो शिजवून घाला, त्याचा टेस्ट पण तशीच राहते आणि म्हणजे आम्रखंड खाल्ल्याचा आनंद मिळतो. तर शिजवूनच घाला मी सांगेल, माझा अनुभवावरनं सांगते मी. आता मँगो पल्प मी ते थोडा काढून ठेवते, मला कोणती तरी दुसरी रेसिपी बनवण्यासाठी, कारण का थोडं जास्त झालेला म्हणून. आणि आता इथे मँगो पल्पमध्ये मी बटाटा जो भाजला आपण तुपावर तो घालून घेते. तर हे दोन्हीही जेव्हा घातले तुम्ही बघू शकता किती ड्राय आहेत, पण थोड्या वेळाने त्याचं पुन्हा असं लिक्विडसारखं तयार झालं, म्हणजे पातळ थोडं तयार झालं आपोआप. तर मी इथे पूर्ण ड्राय करण्यासाठी ठेवलं आणि बारीक गॅसवरच ठेवायचं, म्हणजे लागत वगैरे नाही, करपत नाही. आपलं साधं पुरण असतं ना, आता हे साईडला मी फ्रीजमध्ये ठेवून देते, थंड झाल्यावर रेसिपी बनवायला काम येईल मँगो पल्प कोणतीही. तर साधं पुरण असतं ना चण्या डाळीचं, ते सुद्धा ना बारीक गॅसवर ड्राय करायचं, एकदम ड्राय होतं. कधी पण पातळ कधी झालं ना तर बारीक गॅसवर ठेवून द्यायचं, ड्राय होतं. आता आपलं हे पुरण तयार झालेलं आहे ना, ते मी एका बाऊलमध्ये काढून घेते आणि त्याला ना थंड करून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार, कारण का पुरणपोळी मी गुरुवारीच बनवणार आहे. हे बुधवारचा रात्रीचा व्लॉग म्हणजे मी शूट केलेलं. एकदम सगळं करायला जमणार नाही हे मला माहीत होतं, म्हणून मी रात्रीच पुरण तयार करून घेतलं आणि हे फ्रीजमध्ये मी थंड झाल्यावर झाकून ठेवून देणार. आणि आता आपण बघतोय गुरुवारचा व्लॉग. तर फ्रीजमधनं काढल्यावर तुम्ही बघू शकता छान घट्ट असं पुरण तयार झालेलं. आणि आता मी पुरणपोळीची जी मेन असतं पीठ ते तयार करते. त्यासाठी मी इथे ना एक वाटी घेतलेला आहे, आपण बघतोय सम्राटचा मैदा, आणि एक वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ ना मी वापरतेच मैद्याबरोबर, पुरणपोळ्या छान होतात आणि मऊ सॉफ्ट होतात एकदम. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि दोन्हीही पीठ आहेत ते मिक्स करून घेणार अशा प्रकारे. आणि मग आपण त्याला मळूया. मळताना मी पाणी घालते आणि त्यानंतर एकदम सॉफ्ट मळून घेते, अजिबात असं चपातीच्या पिठासारखं वगैरे घट्ट ठेवत नाही. तर जितकं त्या पिठामध्ये बसेल तेवढं पाणी आपण घालायचं, अंदाजाने थोडं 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 करून घालायचं, एकदम पटकन नाही घालायचं, तर अंदाजाने घालायचं. आणि असं चिकट पीठ तयार व्हायला पाहिजे इथपर्यंत मळून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरनं तेल सोडायचं आणि तेल लावल्यावर जास्त वेळ नाही मळत बसायचं. पीठ थोडंसं खरबडीत दिसतं आपल्याला, पण त्याला आपण ना छान भिजत ठेवलं ना अर्धा एक तास का थोड्या वेळाने ते सॉफ्ट होतं आपोआप, म्हणून असंच आपण त्याला झाकून ठेवून देऊया.
आता आज ना मला काही भाजी बनवायची होती. यांनी आणून दिलेल्या सगळ्या गावठी भाज्या, त्यामध्ये वांगी होती दोन प्रकारची आणि ही माझी फेवरेट मोदोऱ्यांची भाजी, आम्ही मोदोरे बोलतो, भेंडी आणलेली, दुधी आणलेल्या, सगळ्या गावठी भाज्या म्हणजे मला स्पेशली आवडतातच. आणि त्या सगळ्या भाज्या यांनी आणून दिलेल्या. तर मी विचार केला आज वांग्याची भाजी बनवते आणि इथे मी वांग्याची भाजी बनवायला घेतलेली. इकडे पालेभाजी चवळीची आणलेली, तर ती मी अगोदर निवडून ठेवलेली, म्हणजे ती अगोदरच आणलेली होती, तर ती बनवायला घेतली. तर तेच माझं काम चालू होतं. सगळं करायचं असेल ना, काहीतरी कोणता तरी एखादा पदार्थ करायचा असेल तर मी काय करते, अगोदर सगळी घरातली कामं आवरून घेते, सगळं आवरून घेते आणि तो पदार्थ नंतर करत बसते सावकाश शांत मनाने. कारण का मग आपण त्या पदार्थाच्या मागे लागलो ना का आपली दुसरी कामं तशीच राहून जातात. आता इथे मी आवर्जून सांगेल, मी हिरवी पालेभाजी ना नुसती कांदे आणि मिरचीवर वरनं खोबरा घालून बनवते. पालेभाज्या छान होतात आणि ते नॅचरली आपल्या पोटात जातात चांगल्या प्रकारे, तर जरूर ट्राय करा. आता तुम्ही बघू शकता मी तूप लावलं आहे वरनं आणि पीठ गोळा करून घेतला, किती सॉफ्ट झालेला आहे. म्हणून पीठ ना खरबडीत असतो तसा ठेवून द्यायचा तेल लावून, थोड्या वेळाने अर्धा एक तासाने तो छान सॉफ्ट होतो. त्याला तसंच मळत बसला ना का खूप वेळ जातो आपला. बघू शकता पीठ सॉफ्ट झालेलं आहे. आता ना आपण रात्री जे पुरण बनवलेलं आंब्या आणि बटाट्याचं, त्याच्यामध्ये वेलची घातली नव्हती आणि मी इथे वेलची कुटून घालते. छान अशी कुटली वेलची आणि त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे भरपूर सारी. त्याच्याने ना वेलचीचा स्वाद येतो, मँगोचा सुद्धा स्वाद छान येतो. जरूर ट्राय करा आणि आवडल्यास ट्राय करा. तुम्हाला पुरणपोळ्या कशा झाल्या ते सुद्धा पुढे बघा. आता पूर्ण जे पुरण होतं ते एकजीव करून घेते पुन्हा एकदा आणि ते आपण अगोदरच फ्रीजमधनं काढलेलं म्हणजे ते आता थंड नव्हतं, 1-1.5 तास झाला असेल जास्त. तर आता मी पुरणपोळ्या बनवायला घेते. इथे मी सगळी पुरणपोळ्या बनवण्याची जी बेसिक तयारी असते, तवा पोळपाट वगैरे ते सगळं घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर मी तुपाचा हात घेऊन ना जे पीठ असतं ते अशा प्रकारे करून घेते आणि मग पुरणाचा गोळा त्याच्यामध्ये भरते. तर ना मला अजिबात असं कुठे वाटत नव्हतं का ही आपण आंब्याची पुरणपोळी बनवते, कारण का लाटताना वगैरे तुम्ही बघू शकता सेम आपली पुरणपोळी. मी पिठामध्ये सुद्धा कोणताच कलर घातलेला नाही आहे, सगळा जो कलर आहे तो नॅचरल कलर आलेला. आणि इथे तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये डॉट डॉट दिसतात बटाट्याचे. तर एकच ती माझी चुकी झालेली का मी अगोदर बटाटा आहे ना तो पुरणाच्या चाळणीतनं काढायला पाहिजे होता आणि नंतर काढताना मला कंटाळा आलेला, कारण का खूप सारी सकाळपासून कामं होती. नंतरसुद्धा काढला असता तरी चालला असता, पण मी कंटाळा केला. तर आणि पुरणपोळी फाटणार नाही ही गॅरंटी आहे, कारण का आपण पुरणपोळीमध्ये वापरली आहे साखर. आता पुरणपोळी भाजून घेते. ही एक मेन टीप आहे, तुम्ही गुळाची पुरणपोळी केली तरी चालेल, पण गुळाच्या पुरणपोळीमध्ये सुद्धा एक वाटी साखर घाला, तुमची पुरणपोळी अजिबात फाटणार नाही. साखरेमुळे पुरणपोळी कधी फाटत नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. तुमची जर पुरणपोळी सारखी फाटत असेल ना तर तुम्ही पुरण म्हणजे कोणतंही, आता ह्या पुरणामध्ये साखरच लागेल, नाहीतर गुळाच्या टेस्टनी मँगोची टेस्ट चेंज होऊन जाईल. पण तुम्ही जेव्हा चण्याच्या डाळीची पुरणपोळी बनवताना तेव्हा जरूर 1 ते अर्धी वाटी साखर वापर करा, म्हणजे पुरणपोळी अजिबात फाटणार नाही. कशीही लाटा, अजिबात फाटत नाही. ते मी नेहमी पुरणपोळी बनवताना ना साधा लाकडाचा पोळपाटच घेते. कधीच काही पेपर कोणी कापड बांधतं, मी कधीच कितीही पुरणपोळ्या असल्या तरी मी साध्या आपल्या पोळपाटावरच लाटते आणि छान लाटल्या जातात. बऱ्याच जणांनी समोरनंसुद्धा बघितलेलं आहे, बऱ्याच जणांना आश्चर्य वाटतं. आणि आता इथे ना बटाट्याच्यामुळे पुरणपोळ्या फुगल्या नाही, पण पुरणपोळ्या अर्ध्यानंतर फुगल्यासुद्धा, कारण का बटाट्याचा टेक्स्चर मध्ये मध्ये येत होतं ते, त्यामुळे ती पुरणपोळी फुगायला अडचण येत होती. आणि एक गोष्ट सांगेल का ना, जेव्हा आपण चणा डाळीच्या पुरणपोळ्या करतो ना तेव्हा चणा डाळ छान पिवळी ढम्मक बघून घ्यायची आणि गूळसुद्धा पिवळा बघून घ्यायचा, म्हणजे कोणताही रंग घालायची कधी हळदसुद्धा घालायची गरज पडत नाही. इथे तुम्ही बघू शकता मी कोणताही रंगाचा वापर न करता हळद पण पिठामध्ये घातली नाही, पण पुरणपोळी कशी पिवळी ढम्मक आलेली आहे. हा मँगोचाच कलर आहे, पण आपण जेव्हा डाळीची करतो तेव्हा डाळीचा आणि गुळाचा कलर उतरला पाहिजे. तर अशा प्रकारे पुरणपोळ्या छान तूप घालून दोन्ही साईडनी शेकून घेतलेल्या आहेत मस्त. आणि सगळ्या पुरणपोळ्या मी अशा प्रकारे लाटून घेते. पुरणपोळी हा माझा ना आवडता विषय आहे. मी पुरणपोळीवर म्हणजे कधीही वाटले ना वाटेल तेव्हा मी पुरणपोळी बनवू शकते. आणि आज फर्स्ट टाईम मी पहिल्यांदाच बनवते हे आंब्याच्या पुरणपोळ्या, खायलासुद्धा तितक्याच टेस्टी लागलेल्या. आणि बटाट्याची पुरणपोळी मी ऐकून होती, मी तुम्हाला अगोदर पण बोलली, मी ऐकून होती, पण फर्स्ट टाईम बनवलेली आहे. आता अशाच प्रकारे आंबा स्किप करून तुम्ही बटाट्याची पुरणपोळीसुद्धा बनवू शकता. आता अशा प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या मी लाटून घेतल्या, छान भाजून घेतल्या आणि त्यानंतर जेवण देवाला वाढते. ते देवाला ताट वाढायची तयारी. तर साधंच जेवण आज बनवलेलं सिम्पलमध्ये, डाळ भात आणि 2 भाज्या आणि त्यानंतर इथे पुरणपोळ्या, आंब्याच्या पुरणपोळ्या. दर सीझनला मी काही ना काही करते. तर शिरा वगैरे नॉर्मल आहे, पण पुरणपोळ्या बनवल्या आणि किती सॉफ्ट झालेल्या आहेत, छान अशा पुरणपोळ्या, टेस्टीसुद्धा तितक्याच होत्या. देवाला नैवेद्य वाढून घेते. आणि आजचा ब्लॉग इथे जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर या ब्लॉगला लाईक, शेअर आणि चॅनेलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. कशा वाटल्या पोळ्या हे कमेंट्स करून सांगा. तर भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.